नमस्कार. तर आपण आज गुडघेदुखी आणि आयुर्वेद हे याची कारणं थोडक्यात आपण बघणार आहोत. हे तर आजकाल प्रॅक्टिसमध्ये आम्ही वीस वर्ष प्रॅक्टिस करत असताना बऱ्याच वेळा खूप गुडघेदुखीचे पेशंट्स येतात आणि त्या अनुभवानं मी सांगतो की ते नेमकं कशामुळे गुडघेदुखीचे हे त्रास आज वाढत आहेत हे होत आहे. तर गुडघेदुखीचं सगळ्यात महत्त्वाचं काय कारण असेल तर वयमान अनुषंगाने जी सगळ्यात झीज होते हे होते आणि मनुष्य हा दोन पायावर चालणारा प्राणी आहे, त्याचा सगळा जो भार आहे तो गुडघ्यावर पडतो हे असतं. आणि आजच्या आजच्या काळामध्ये किंवा पूर्वीपासून साधारणतः साठ पासष्ट वयानंतर गुडघ्याची झीज होऊन म्हणजे विशेषतः हाडांची झीज होणे हे होणे आणि दोन हाडामधील थोडंसं तेलकटपणा कमी होणे यामुळं गुडघेदुखी ही सुरुवात होत होती पूर्वी. पण आत्ताच्या काळामध्ये आपल्याला खूप जाणवतं की पस्तीस चाळीस वयापासूनच बऱ्याच जणांची गुडघेदुखी खूप चालू व्हायला लागले हे होते. तर आजकालची कारणं ह्याच्यात सगळ्यात मेनली म्हणजे आपल्या घरामध्ये जे मार्बोनाइटचे जे काही फरच्या आल्या त्यामुळे गारवा खूप राहायला लागला आणि त्यामुळे आता गुडघेदुखी खूप लवकर आपल्याला चालू होते. विशेषतः व्यायाम कमी आहे, गाडीवरनं फिरणं खूप आहे, पाय लोंबकळत ठेवून खूप फिरलं जातं आहे, त्यामुळे सुद्धा आजकाल गुडघेदुखी खूप वाढले. त्यानंतर तिसरं कारण जे आहे तर मेनली खाण्यापिण्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत तर पौष्टिक गोष्टी खाल्ल्या जात नाही आहेत. म्हणजे खा आजकाल खारीक आहे, खोबरं आहे, डिंक आहे, बदाम आहे, तर ह्या ज्या काही सगळ्या पौष्टिक गोष्टी आहेत, हाडाला जे बळ देणाऱ्या गोष्टी आहेत आणि सगळ्यात मेनली म्हणजे चांगल्या क्वालिटीचं दूध जे मिळ मिळायला पाहिजे कॅल्शियमयुक्त, तर ते हाडाला पोषण देणारं जे दूध आहे ते मिळत नाही आहे. म्हणजे अगदी लहानपणापासूनच त्याची कमतरता निर्माण व्हायला लागली आहे, त्यामुळे हाडाचं पोषण होत नाही. आणि हे <clears throat> weight bearing joints आहेत दोन्ही गुडघे हे, आणि त्याच्यावर भार जास्त यायला लागला आहे, त्यामुळं गुडघेदुखीचा त्रास वाढायला लागला आहे. चौथी गोष्ट म्हणजे विशेषतः वजनं खूप वाढायला लागले सगळ्याच लोकांची हे असतात. विकृत खाणं पिणं वागणं आणि दुपारची झोप आहे, रात्रीची झोप जास्त प्रमाणात घेणं, ह्या सगळ्या गोष्टी किंवा ॲलोपॅथिक मेडिसिन्स खूप स्टिरॉइड्स घेणं हे करणं, ह्यामुळं वजन खूप वाढतं आहे आजच्या ह्याच्यामध्ये. तर आपल्याला हे व वाढलेलं वजन जे आहे ते आपल्या गुडघ्यावर पडल्यामुळं गुडघेदुखीचा त्रास हा खूप लवकर हे होतो आहे. त्याच्यानंतर पाचवं कारण जे आहे विशेषतः आपल्याला मेनली गुडघ्याला बऱ्याच वेळा काहीतरी मार लागलेलं असतं, लचकलेलं असतं, पायरी उतरताना लचकलेलं असतं किंवा गावाकडे काम करणारे लोकं आहेत हे आहेत किंवा कशाचं कशानंतर भिंतीला धडकलेलं असतं, गाडीवरनं पडलेलं असतं, ह्यामुळं तिथल्या शिरा स्नायूमध्ये अशुद्ध रक्त निर्माण झालेलं असतं आणि त्या ठिकाणी वात पण वाढलेलं असतं. त्यामुळं पाणी झालं आहे असं सांगतात डॉक्टर, पण आपल्याला जे रक्तातली गुठळ्या झाल्यामुळं पाणी त्याच्यामध्ये सूज जी येते त्यामुळे ते पाणी झाले असं सांगतात हे असतात. त्याच्यावरचे उपाय मी सांगणारच आहे, पण हे मेन कारणं त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा सांगतोय. तर विशेषतः ते पाणी झाल्यामुळं किंवा सूज आल्यामुळं ते गुडघेदुखी खूप दिवस राहते, बरेच पेशंट पाच पाच सहा सहा वर्ष त्यांचं दुखत राहतं हे होतं. त्याच्यानंतरचं जे महत्त्वाचं कारण आहे ते <clears throat> स्त्रियांच्यामध्ये आफ्टर डिलिव्हरीज ज्या काही गोष्टी वात कमी करण्यासाठी ग्रंथामध्ये सांगितलेल्या आहेत तर त्या वात कमी करणाऱ्या गोष्टी आजकाल केल्या जात नाहीत. पण म्हणजे कसं असं शेक शेगडी करणे दशमूलारिष्ट घेणे, बाळंत काढा घेणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते केल्या जात नाहीत, हे असतात. आणि आजकाल सगळ्या पे पेशंट्स काय होतात की सीझर केलेलं असतं त्यामुळं तेल लावत नाहीत, शेक घेत नाहीत. त्याच्यानंतर कुठलेही <clears throat> चांगली जी काय म्हणजे हाडीवाची खीर आहे जी हाडासाठी चांगली आहे तर ती घेतली जात नाही आहे, हे होत नाही आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामुळं गुडघे कंबरदुखी आणि गुडघेदुखीचा त्रास पुढं हे जास्त राहतो, विशेषतः स्त्रियांच्यामध्ये. पुरुषांच्यामध्ये सुद्धा जड कामं जास्त करणं, हे व ओझं खूप वाहणं, हे करणं, ह्याच्यामुळं सुद्धा वात वाढून गुडघेदुखीचा त्रास खूप होतो. बरेच लोक, पैलवान लोकंसुद्धा खूप चुकीच्या पद्धतीनं व्यायाम केला जातो किंवा आजकाल जिममध्ये व्यायाम केला जातो, ए सी लावलेला असतो, ए सी आणि फॅनचा वा हवा जास्त घेतल्यामुळे सुद्धा आजकाल गुडघेदुखी हे खूप वाढतं आहे. तर अशी ही बरीचशीच कारणं अजूनसुद्धा सांगता येतील, पण ह्या महत्त्वाची काही कारणं मी आत्ता तुम्हाला सांगितलेली आहेत आणि ह्या कारणांचा आपण उपाय जो आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार.